सगळ्यांना मुंबईला जाणं गरजेचं आहे शेवटी काय समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे समाजाचे लेकरं मोठं होणं गरजेचं आहे पोरबाळांच्या आमच्या मराठा समाजाच्या लेकराबाळांचे खूप हाल आहेत आणि हाल असल्यामुळं आम्हाला कुठल्याही परिस्थितीत समाजाच्या लेकराला आरक्षण मिळून देणं आमची जबाबदारी त्यामुळं आम्ही आ, पूर्ण तयारीला लागलो आज परभणी जिल्ह्याची बैठक आहे बैठक नाही म्हणता येणार ना, कारण आम्ही बैठक घोषित केलेली नाहीये आम्ही गाठी भेटी प्रत्यक्ष संवाद साधतोय लोकांशी आणि त्या त्यानिमित्तानं आता ही इतकी आ, तुडुंब गर्दी उसळली आता मला माहित नव्हतं इतकी गर्दी होणार आहे नाचते तर मग एखाद्या ग्राउंडलाच आम्ही गेलो असतो तुम्हालाही त्रास झाला होतोय लेकरा इथं पोरांना ढकलाढकली होती आपण सगळ्यांनी समजून घेऊन तेव्हा लढा आम्हाला यशस्वी करायची आरपारची लढाई आणि आम्ही मुंबईत जाणार आहेत सत्तावीस ऑगस्टला काहीही झालं तरी अंतरवाली सोडून आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार देवेंद्र फडणवीसनी पेरलेले उपाय आहेत त्यामुळे आम्ही त्यांना काय महत्व देत नाहीत पहिल्यापासून कुणाला महत्व द्यायचं काय करायचं आम्हाला चांगला माहिती कोणाला किती महत्व देत कोणाला महत्व देत बसायचं नाही आपण आपलं काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे आम्ही ना कधी धनराला विरोध करतो ना ओबीसींना करतो ना कधी दलित मुस्लिमांना करतो आम्ही कोणालाही कधी विरोध करत नाहीत कारण आम्ही जातीवादी नाहीत आणि आम्ही कोणत्या नेत्याचं बोलून कधीच ऐकत नाही आमचा मूळ स्वभाव येतो त्यामुळे आम्ही असल्याकडे लक्ष देत नाही आणि याला महत्व द्यायची गरज नाही आम्हाला असले किती काही येते आणि ते किती काही जाते पण हे देवेंद्र फडणवीसची वागणूक चांगली नाही ते देवेंद्र फडणवीस हे घडून आणतोय कोणाला बोलायला लावतो काय पण करतो कारण त्याचे जे मराठा द्वेष आहे त्याच्यात भरल्याला तो दिसला आता आम्हाला वाटलं होतं निवडणुकीत त्याला मराठ्यांनी निवडून दिलंय मराठ्यांमुळे सत्तेत आलाय आम्हाला वाटलं होतं मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करील गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळ होऊ देणार नाही ही आम्हाला देवेंद्र फडणवीस अपेक्षा होती परंतु त्यांनी जे लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी ओबीसीचं आंदोलन अधिवेशन त्यांनी घेतलं आणि तिकडं कान भरले मराठ्यांच्या विरोधात बोलायला लोक लावले आणि ते सिद्ध पण झालं जे लोकांची चर्चा होती जे आम्हाला शंका होती ती खरी पण व्हायला लागली कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावरती आलंय सगळं कि पोलिस बघून घेते म्हणून ठीक आहे बघू कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीस आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाही उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या बांधवला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कुणाला बोलायचं का मी जे बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी एकदा झालं अंतरावलीत तो हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एख्या पोरा जर तिथं काठी डोकेल ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपलाच घ्याना ठेवतो हा तू माया नदी हा तू कोणाच्या नदीला माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाणे तुला नाहीये तू आमच्या बाळांचं वाटोला करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्या मुळे मोदी साहेबांचं अडचण ठेव माझा शब्द होतो तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या तू म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलिस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे काय होऊ दे तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही अरे बाबा मी तुम्हाला आताच सांगितलं ना कसलेला महत्व आम्ही देत नाहीत स्वतः जातीसाठी लढावं त्यांना तिकडे इष्टीतून आरक्षण मिळून द्यावं इकडे देवेंद्र फडणवीस सांग ना करू नये आणि यांना कुणाला दोष देत नाहीत बाबा आम्ही ते आमचे विरोधक बी नाहीत आम्ही त्यांना कधी मानलं सुद्धा नाही मानणार बी नाही कारण गावखेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडवून आणतो दुसरं कोणी नाही कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलंय देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होत त्याचा अर्थ असा आहे हे सगळे भाजपचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणारे दंगल घडवून आणणारे हे जवळपास सिद्ध झाले ही लोकातली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे असा शंका आम्हाला येतील तसं ते बोलून पण गेलाय पोलिस बघतील पोलिस बघतील म्हणजे आणि मुंबईत यायचं नाही आम्ही शांततेत मागणी करायची नाही लोकशाहीने आम्हाला अधिकार दिला नाही कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला नाही दिला आम्ही मुंबई जायचं नाही का मागच्या आम्ही शांतता येल शांत झालो आताही शांतता जाणार पोलिस बघून घेते ना म्हणजे काय तू त्याला घाबरायला लागला का तू भेट येतो का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहित नाही मायावर हल्ला झालेला तुला काय होईल महाराष्ट्रातले तोह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार देशातल्यात मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला गल्ली सुद्धा लोक येऊ देत नाही आणि तुझ्या नेत्याला बी तो या नाही येऊ देत बघ तू खेट तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला काय होतं मुंबईला मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीस येऊ द्यायला नव्हतं पाहिजे आम्हाला असं वाटत होत मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली ते मराठ्यावर उलटल मराठ्याची गद्दारी करेल हे आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं खरं सांगतो मी परभणीच्या या नगरीतून सांगतो मला कधीच वाटलं नव्हतं आम्हाला मुंबई जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर मराठ्याचे उपकार इतक्या लवकर विसरल देवेंद्र फडणवीस आम्हाला कधीच कधीच वाटलं नव्हतं कधीच परंतु त्याने त्याचे सत्तेवर मराठ्याचा जेव्हा आला आणि त्याचे त्याचे डावं त्यांनी चालू केला देवेंद्र फडणवीस त्याला मराठ्यांचा द्वेष देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या पोरांचा वाटोळा करायला लागला आणि मराठे आता जागे झाले भाजप मधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झालेत भाजप मधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपायला लागलाय शिंदे साहेब असतील अजितदादा असतील सगळ्यांचे नेते संपायला लागलाय मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषानं भरलेलं आहे हे मराठ्यांच्या लक्षात आलं पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं पुढचे आहेत मराठे सरकारला वाकिनार म्हणजे वाकिनार शंभर टक्के मराठे सरकारला वाकिनार देवेंद्र फडणवीस चाल मराठी यशस्वी हो देणार मराठे स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी अस्तित्वासाठी मी कोणासाठी लढतो मराठ्यांच्या लकरा बाळासाठी मला उघडं पाडायचं ठरवलंय एकटं पाडायचं ठरवलं फडणवीस मराठे कस का उघड्या मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार आहे हे चॅलेंज आहे फडणवीस मराठे करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार गुछनार म्हणजे घुसणार आणि ओबीसी सुकच आरक्षण घेणार गुलाल मराठ्यावर विजयाचा पडणार काय व्हायचं ते होऊ हो दे